मित्रांनो, थंडी आहे, ह्याची अवस्था न बोलण्यासारखे, मला कुडकुडतंय, त्याचं तर विचारूच नका. <laughs> त्यांनी माझं जॅकेट घातलेलं आहे. आम्हाला जवळजवळ हे बघा एवढे शिंपले भेटलेत, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा, मला दहा भेट, दाखव दाखव, अजून एक भेटला तो बघा. एक मिनिट, इथे पण अजून एक दिसते मला. ओहो, हा बघ हा बघ, दुसरी, एक नंबर. फक्त काय ना आपल्याला ते बघ अजून एक वाटतं इथे. हो हो हो, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, अजून एक तिसरी.
हे बघा
भेटला, बघ बघ, काढ लवकर. उहू, दुसरा भेटला तो बघा, भेटला दुसरा. आणि दुसरा मासा आहे ना तो अर्धा किलोच्या वरती आहे मे बी. कसला आहे बघा हा, माझ्या तळ हाताच्यावर मोठा आहे. हा बघा, तोंड खोलतोय बघा.
आम्ही खूप काढत होतो, खूप भेटले आम्हाला. आठ आठ सोळा सतरा खोबे भेटले.
थोडं साईज बघा काय. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रदीप, तुम्ही बघत आहात आपला चॅनल Pradeep Jadhav vlogs. तर आज आपण चाललो आहोत आपल्या नेहमीच्या ठिकाणी जे पी डॅम इथे. तर मित्रांनो, या टायमाला आपल्याला शिंपले काढायचे आहेत, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसतीलच. आणि माझ्यासोबत माझा मित्र पण आहे, आशू नाव आहे त्याचं. आणि मित्रांनो, ह्याचा ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे. तुझ्या चॅनलचं नाव काय?
कोकणकर आशू.
कोकणकर आशू म्हणून नाव आहे चॅनलचं. मी तुम्हाला त्याच्या चॅनलचं नाव देईल इकडे कोपऱ्यामध्ये. त्याचे पण व्हिडिओ मस्त असतात, तुम्ही बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण आपल्या लोकेशनला दोनच मिनिटात पोचू. चला तुम्हाला दाखवतो आपलं लोकेशन.
उडी घालू काय?
नको.
एकदा झलक मारून येते ना मस्त पैकी.
तर मित्रांनो, आपण आपल्या लोकेशनवरती पोचलेलो आहे. हा बघा, एक मस्तपैकी नजारा आहे. आधीच्या पण व्हिडिओमध्ये बघितला असेल तुम्ही. तर आज आपण <clears throat> शिंपले काढणार आहोत. मित्रांनो, इथे साप दिसलाय, तुम्हाला साप दाखवतो थांबा. हा बघा, अजगर आहे का साप आहे माहिती नाही, पण मेलाय वाटतं हा. हा बघा केवढा मोठा आहे. आहे
जाळ्यात भेटलेला आहे तो, मेलेला आहे तो.
जाळ्यामध्ये अडकला ॲक्च्युली तो. हे बघा, <clears throat> हे जे जाळं दिसतंय ना, त्यात तो अडकला वाटतं, त्याच्यामुळे तो बाहेर काढताना मेला असेल.
थोडं सांभाळून. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया आपल्या लोकेशनला. भारी वाटतं बघ, एक नंबर वाटतंय यार. फुल गादी आहे गादी. गवत आहे का मस्करी? तर मित्रांनो आम्ही इथे चालतोय ना, हे गवत आहे ऍक्च्युली. कुठलं गवत आहे ते माहिती नाही, पण एकदम असं गादीसारखं वाटतंय. त्याच्यावर उड्या पण मारू शकतो. <laughs> फुल एकदम गादी. हे बघा. तर मित्रांनो आम्ही आता हे बघा पाण्यात आलेलो आहे. तो मासा येऊन गेला असू. तर मित्रांनो आता आम्ही आलो इकडे, आता आम्ही शिंपले शोधायला चालू करतोय. चल आशू चालू कर, शोध लवकर आता एखाद दुसरा. फक्त आपल्याला काय नाही, निरखून बघायचंय पाण्यामध्ये. तर मित्रांनो आता आम्ही चालू करतोय शिंपले शोधायला. फक्त बघायचं आणि हात टाकून उचलायचा. भेटला कधी कधी पोपट होतो. चला शोधूया. ऐ काय बघतोय?
ते माणसाला बघितलं की लगेच टाकतात, बघितलं ना.
तेवढं नाही बघ, तेवढं बघायचं नाही, दिसला कलर की उचलायचा. तर मित्रांनो इथे मला असा डाऊट आहे की आहे, आपण एकदा चेक करू. हात टाकून भेटला तर अतिउत्तम. नाहीये, पोपट झाला. हे बघ इथे खेकड्याचा खोल, हा बघ <laughs> खेकडा, कवटी. आणि आमची ही कवटी बघा. काय भेटतंय की नाही?
चालू आहे, अंडर प्रोसेस.
अरे असं नाही भेटणार, तुला शोधावं लागेल. तर हे बघा मित्रांनो, परत हे खाली आहे पण पण ह्या साईजच्या असतात इकडे. तर मित्रांनो भेटला फायनली एक. हा बघा आशू, इकडे इकडे. तर मित्रांनो फायनली एक भेटलेला आहे पहिला, हा बघा. तर आता अजून शोधूया आपण. खाली मासे पण चमकतायत, त्यांचे शेल्स चमकतात. जेव्हा ते असे वरती म्हणजे आडवे होतात ना, तेव्हा शेल्स दिसतात त्यांचे. हा बघ दुसरा भेटला आशू. ना आशूला पण भेटलेला आहे. पहिली भवानी केलेली आहे भवानी. <laughs> आता कळलं कसे शोधायचे?
तर मित्रांनो, मला दोन आणि आशूला एक भेटलेला आहे. पाठीमागे सूर्य बघताय तुम्ही, चमकतोय असा. तर आता आम्ही अजून शोधतोय, शोध मोहीम आपली चालू आहे. चला बघूया अजून. तिकडेच बघ अजून पण, हळूहळू बघ. भेटला? बघ बघ, काढ लवकर. उहू, दुसरा भेटला तो बघा, भेटला दुसरा. चला. होय मित्रा, हा बघ तिसरा भेटला, तिसरा बिग साईज. तीन भेटले आता, खिशात टाकतो. एक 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 नंतर जमा करूया. चला शोधूया अजून. असं तो पण तिकडे बघ, त्यात दिसतंय मला काहीतरी. काय ते? अच्छा खाली आहे का खोका? नाही मित्रांनो, तो खाली आहे. तर आपली शोध मोहीम अशीच चालू राहणार आहे. कधी कधी हे बघा, हे असे पचके होतात, आपल्याला वाटतं आहे पण हात टाकल्यावर कळतं की काहीच नाही त्याच्यात. आशू पूर्ण म्हशीसारखा पाण्यात बसलेला आहे, ढवातल्या म्हशीसारखा. <laughs> आशू काय करतोय नक्की पाण्यात, खरं सांग.
चार दिवस आंघोळ नाही केली, आंघोळ करतोय.
<laughs> आंघोळ करतोय बघा. तर मित्रांनो, मला इथे काहीतरी दिसतंय, आपण ट्राय करूया. हात टाकून आतमध्ये. हो हो, big size Ashu, one more. तर मस्तपैकी असा एक शिंपला बिग साईज भेटलेला आपल्याला. हा बघा मित्रांनो, परत एकदा भेटलेला आहे. मस्त साईज आहे. फक्त मेहनत एवढीच करावी लागते, असं नीट निरखून बघायचं आणि शोधायचं. एक मिनिट, इथे पण अजून एक दिसते मला. हो हो, हा बघ, हा बघ, दुसरी, एक नंबर.
हा हा हा
फक्त काय ना आपल्याला, हे बघ अजून एक वाटतं इथे. हो हो हो, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, अजून एक तिसरी.
ते बघ आता बसून खडका भेटतो.
बसून नाही, अरे तू फिर, नीट लक्ष दे, पाणी गडूळ करू नको, मग तुला दिसणार.
नाही, हात नाही लावलाय बाबा.
फक्त हळूहळू पुढे चालायचं बस. हे बघा मित्रांनो, तीन तर इथल्या इथेच भेटले मला. तर अजून आपण शोधूया, चला. हे बघा मित्रांनो, आशूला पण भेटली. काय स्मित हास्य आहे आशूच्या चेहऱ्यावरती. <laughs> शोध शोध, निरखून शोध आशू, भेटतील. सबर का फल मीठा होता है. यहाँ पे सबर का फल मीठा नहीं है, यहाँ पे सबर का फल शिंपला है. ढूंढो.
अं, इथे आहे का? नाही नाही, असं कधी कधी पोपट पण होतो असं वाटतं आहे, पण दगड वगैरे निघतो कधी कधी. हा बघा, हा बघा, आशूला अजून एक भेटला. दाखव दाखव, अजून एक भेटला तो बघा. चल चल, आपण असंच पुढे पुढे जाऊया हळूहळू, फक्त निरखून बघ. तर मित्रांनो आम्ही ह्या स्पॉटला पकडलेत. दाखव आशू, हा बघा कसा माल येतो. आणि माझ्या खिशातला पण माल आहे, पण तो सध्या खिशात आहे ना, निघणार नाही, नंतर एकत्र झाल्यावर तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हा एक या साईडचा पट्टा आहे ना आपण कव्हर केला आहे. या पट्ट्यामध्ये आपल्याला जेवढे पण शिंपले आपण चाचपून म्हणजे साप सापडले तेवढे आपण जमा केलेत. आता आपण दुसऱ्या स्पॉटला जाऊया, तिकडे पण शोधूया. जवळजवळ मला किती एक सहा सात ते आठ शिंपले मला भेटलेत आणि आशूला पण एक आठ ते दहा भेटले असतील. आठ भेटलेत त्याला पण, आठ आठ सोळा झाले. तर अजून आपण त्या साईडला स्पॉटला जाऊया, तिकडे पण शोधूया. चला, लोकेशन एवढं भारी आहे आणि पाठीमागे सूर्य बघताय तुम्ही. थोड्याच वेळाने आता सूर्य मावळेल, म्हणून आपण त्या स्पॉटला जाऊया पटापट. चला. तर मित्रांनो हे बघा, दाखव दाखव, थांब थांब थांब, एक मिनिट थांब ना, फक्त खोल नाही ना इकडे, एवढं आहे ना माझ्या एवढं. थांब थांब ना एक मिनिट. तर मित्रांनो हे बघा, यांना मासे भेटलेत. एक सेकंड, नाव काय तुझं?
राजेश.
राजेश. आणि एक सेकंड एक सेकंड,
थांब, तिथं नाही येशील, ऊन पाणी आहे इकडं, नको या.
थोडं डीप आहे पाणी. हे चिलापी टाईप मासे आहेत ना रे, चिलापी. हे बघा मस्त आहे साईज. एक सेकंड हा, हे हां हां
काटो मारते का? काटा मारतात का?
हो हो, हे बघा कसली साईज आहे. हे तुम्ही खाण्यासाठीच पकडलेत ना? ओके, thank you हा सर.
याचे.
मित्रा thank you, bye. तर मित्रांनो हे काकांनी आता जाळं टाकलं आहे बघा, थोड्या वेळाने काढतील. चालू. तर मित्रांनो आपण या आपल्या डॅमला आलोय ना, तर इकडे आपले एक काका भेटलेत. नाव काय का तुमचं?
बारकू पाटील.
बारकू पाटील यांचं नाव आहे. तर हे इकडे जाळ्याने मासे पकडत होते, तर आपल्याला थोडी एक्साइटमेंट होती आणि मासे पकडलेत. दोन मासे यांना जाळ्याला भेटलेत. तर तुम्ही जाळ्यानेच पकडलेत ना मासे?
हा, झाल्यानेच पकड.
आणि अजून एक अजून जाळं टाकलंय,
अजून टाकले, आता सकाळी काढणार.
तर उद्या सकाळी तरी किती वाजता काढणार?
सकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत.
साडेसहा सात भेटतात ना पण बऱ्यापैकी. कुठले कुठले मासे भेटतात?
दहा. आता याला वाम भेटेल, वालजी भेटेल सफेद, अशी अशी सफेद असते एवढी मोठी, ती भेटेल आणि काली मास हे पण ठेव.
वाम, वाळजे म्हणजे अच्छा, ओके, काळे मासे. आता हे बघा मित्रांनो, तुम्हाला मासे दाखवतो. काकांनी दोन मासे भेटलेत काकांना जाळ्यात.
आणि साईज बघसाल ना, खूप मस्त साईज आहे. हे बघा,
असं नाही, हा, या- या- थांबा, याच्यात बोट घाला डायरेक्ट.
थांबा थांबा, हा हा.
हा करा उभा त्याला बोट घाला, सोडा ना ते.
तर मित्रांनो हे बघा साईज काय, एक नंबर अशी साईज आहे, मस्त साईज आहे. जरा एक तुम्ही असं पकडा.
हे बघा असा पकडा, हे बघा बरोबर ना,
हा मित्रांनो हे बघा
असा असा पकडायचा डायरेक्ट.
<laughs> एक नंबर साईज आहे.
हा
आडवा करा, आडवा करा, आडवा करा.
यो यो अर्धा किलो आहे,
दोन मासे तरी दोन्ही मिळून एक किलो असतील का, का कमी थोडे, पाऊण किलो असतील.
पाऊण किलो.
मस्त साईज आहे. आता तुम्हाला उद्या सकाळी अजून भेटतील मासे, दहा बारा किलो भेटतील बोलतायत.
आता दहा बारा किलो भेटतील भेटतील
तर मित्रांनो बिग साईज, हा अर्धा किलोच्या थोडा कमी आहे आणि दुसरा मासा आहे ना तो अर्धा किलोच्या वरती आहे मे बी.
अर्धा किलो आहे.
कसला आहे बघा हा, माझ्या तळहाताच्याहून मोठा आहे. हा बघा तोंड खोलतोय बघा,
आम्ही खुबे काढत होते, खुबे भेटले आम्हाला.
काय होईल?
आठ आठ सोळा सतरा खुबे भेटले.
तोंड बघ ना त्याचा.
एक माणसा काम होत,
अजून याच्या खिशात आहेत.
अजून आहेत माझ्याकडे.
मग एका माणसा काम होते.
आशू <laughs> कसला दिसतोय रे, एक नंबर साईज आहे.
तुम्ही डेली लावता की?
तर मित्रांनो आम्हाला जवळजवळ हे बघा एवढे शिंपले भेटलेत, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा मला दहा भेटले, आशूला आठ भेटले, नऊ भेटले, सॉरी एक कमी, एक एका आकड्याने मी जास्त आहे.
नऊ नऊ.
आणि आता आपण ना जवळजवळ सहा वाजतील, सॉरी साडेपाच वाजून गेलेत. तर आता आपण निघूया आणि उद्या मॉर्निंगला ते काका जे आलेले आहे ना तुम्हाला दाखवले ते, ते इथे जाळं टाकले त्यांनी, ते जाळं काढणार आहेत. तर आपण मॉर्निंगला येऊ आणि त्यांना किती मासे भेटतात ते बघूया आणि कोणते कोणते मासे भेटतात ते सुद्धा बघूया. चला भेटूया मॉर्निंगला. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण आपल्या म्हणण्याप्रमाणे आपण सकाळी आलेलो आहे. तर आपल्यासोबत आपला मित्र आशू आणि अजून एक मित्र वाढला आहे, सूरज नाव आहे त्याचं. इकडे सुरेश नाव आहे ॲक्च्युली, मी त्याला सूरज बोलतो. आणि आपले काका इकडे आहेत, ते आता <clears throat> change करतायत. त्यांनी मासे पक मासे पकडला रात्री जाळं टाकलेलं ना, तर ते आता जाणार आहेत पाण्यामध्ये. तुम्हाला थोड्या वेळाने दाखवतोच, व्हिडिओ पुढे बघा, एन्जॉय करा. मित्रांनो बऱ्यापैकी उजेड झालेला आहे. काका आता चाललेत <clears throat> आपलं जाळं काढायला. चला <laughs> जाळं काढायला चालले. हे बघा आपले काका आहेत.
आता ते कडेकडेने जाळं काढतील, त्यांनी तसं जाळं पुढे टाकलेलं आहे. तर जाळ्यात किती मासे भेटतात हे तुम्हाला दिसेलच पुढे. तर मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेले आहेत, सहा साडेसहा वाजत आले. थंडी आहे, पाणी खूप थंड आहे. आणि आपले बारकू काका आतमध्ये गेले, ते बघा जाळं काढतायत ते. आणि त्यांच्यासोबत दुसरे पण दोन काका आहेत, ते पण आतमध्ये गेलेत. आता ते आल्यावरती आपण बघूया किती मासे भेटतात आणि आपण आपलं काम करूया, आपल्याला शिंपले भेटतात की नाही बघूया. चला मित्रांनो, थंडी आहे, ह्याची अवस्था न बोलण्यासारखी आहे. मला कुडकुडतंय आणि त्याचा तर विचारूच नका. <laughs> त्यांनी माझं जॅकेट घातलेलं आहे. <laughs> मी आताच पाण्यातून जाऊन आलोय बाहेर आणि हात पण थरथरतायत माझे. आता मी वाट बघतोय काका कधी बाहेर येत आहेत आणि जाळ्यात किती मासे लागतायत.
काय झालं, भेटले की नाही तिकडे पण? इथे बारके भेटले का या साईडला? या साईडला बारके मासे भेटले,
मामी भेटल्या.
तीन वाम. तर मित्रांनो काका आता बाहेर आलेत. काकांना हे बघा एवढे मासे भेटलेत आणि वाम पण भेटलेत, तीन वाम भेटलेत. काढू बाहेर?
जातील त्या
नाही, हा तीन वाम भेटले ते बघा. मित्रांनो बऱ्यापैकी मासे भेटलेत काकांना. साईज बघा काय, एक नंबर साईज आहे.
आपल्या
थोडं
जरासं ये तशी.
नाही लागले तरी पण
दोन तीन बोऱ्या लागल्या.
शुभ.
पावसाळ्यामध्ये पण नाही लागले.
हे दुसरे काका आहेत, त्यांना पण बऱ्यापैकी भेटले ते बघा. तुम्ही
तुम्ही किती टाकले? दोन्ही चार दोन झाल्या ना, एक पण नाही.
याचा एक साईडचे पाय तुटले.
त्याला मासा लागला ना तुला.
हा बघा, हे बघा मित्रांनो मासे. आता आम्ही चाललोय घरी. चला बाय.
मासे मारले, पकडले आम्ही.
मित्रांनो तर आता मासे आपण बघितले जाळ्यात किती अडकलेत किती नाही ते. आता आपल्याला लेट होतोय, घरी पण जायचंय, त्याच्यामुळे आपण आता निघालो इकडून. चला परतीच्या प्रवासाला आपण जाऊया. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा झाला आहे तो. बाय.